ठेवा आपल्या अंतरी. सद्गुणांचा ठेवा आपल्या अंतरी. स ली कुठंच पाहिलं नाही मी. लीनता आपल्या ठाई ठाई, लीनता आपल्या ठाई ठाई. माझं चुकलं तर सांगा फक्त, बरोबर असेल तर टाळ्या वाजवायच्या. स सद्गुणांचा ठेवा आपल्या अंतरी, ली लीनता आपल्या ठाई ठाई, जे आम्हाला दिसलेले आहे 6 वर्ष 7 वर्ष. म मन मिळावू आनंदी स्वभाव आपला, मन मिळावू आनंदी स्वभाव आपला. सलीम, सद्गुणांचा ठेवा आपल्या अंतरी, लीनता आपल्या ठाई ठाई, मन मिळावू आनंदी स्वभाव आपला.
ऊपर लेतो ना, ऊपर लेतो.
वडिलांचं घेतो रज्जाक. र रममान व्हायचे शाळेत आपण, र रममान व्हायचे शाळेत आपण.
टच कर, टच करके ब्राइटनेस बढ़ा.
जा जाहले धन्य आयुष्य आपले, जाहले धन्य आयुष्य आपले. वाटण या क्षणी जाहले धन्य आयुष्य आपले. क पण एक तुमच्यामध्ये पाहिला मी, कणखर मनाचे हात आपण. कितीतरी संकट आली, त्या संकटाला पायाखाली तोडून तुम्ही कणखरपणे उभे राहिला. कणखर मनाचे आहात आपण. राज्यात रममान व्हायचे शाळेत आपण, जाहले धन्य आयुष्य आपले, कणखर मनाचे आहात आपण. भगवान बा बाग फुलविली शाळेची आपण. बाग म्हणजे फक्त फुलच नाही, ती मुलं फुलवण्यासाठी आपण मार्गदर्शकाची भूमिका केलेली आहे.
मेरा से बोलतीस लगा तो.
बाग फुलवली शाळेची आपण. ग गगना एवढे मन आपले, गगना एवढे मन आपले. पैसा असो नसो, खिशातल्या पैशानं माणसाने बऱ्याच वेळा मुलांसाठी खर्च केलेला आहे. बऱ्याच वेळा खाऊ वाटला आवडीनं, वाढदिवस असो, कुठला कार्यक्रम असो, सरांचा फेवरेट आयटम आम्ही खूप वेळा खाल्ली बालुशाही.
सध्या दे फोन सध्या. हॅलो. बाप की हिस्ट्री काना खोल के सुन.
सगळ्या विद्यार्थ्यांनी अनेक वेळा काय गगना एवढे मन आपले, कुणी करू शकत नाही. गगना एवढे मन आपले.
4 दिन गए लिखने, 4-5 दिन लिखने गए.
वा बघा, वागणे बोलणे मधाळ आपले. जसा मधाचा गोडवा चाकल्यानंतर आपला जो आनंद होतो, तसं वागणं आणि बोलणं मधाळ आपले. आणि नम्रता शिकावी आपल्यापासून, नम्रता शिकावी आपल्यापासून.
आपल्याकडून शिकण्यासारखं खूप आहे. विशेष गुण नम्रता, लीनता, सद्गुण, ज्यामुळं आपण ही नौका अतिशय चांगल्या प्रकारे पार केलेली आहे. असे आमचे आदरणीय मार्गदर्शक पितृतुल्य सलीम रज्जाक बागवान सर यांना आपण आज या ठिकाणी निरोप देतो आहोत, आनंदाने देतो आहोत. कोणीही आज डोळ्यामध्ये अश्रू काढायचे नाहीत, आनंदाने सरांना निरोप द्यायचा आहे. आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी अजून नवीन इनिंग नाही सर, एक काम झालं, आपलं काम संपलं नाही, आणखी वेगळ्या इनिंगला आपण सुरुवात करत आहोत. ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात राहिलेल्या आहेत करायच्या, त्या तुम्ही आता करायच्या आहेत. शाळेच्या कामानं, व्यापानं अनेक गोष्टी आपल्या राहून गेलेल्या असतात. नातलगांना वेळ द्या, पाहुण्यांना वेळ द्या, 4 दिवस मुलीकडे जावा, मुंबईला जावा, अकलूजला जावा, सगळीकडे जावा कामाच्या व्यापामध्ये. आणि सरांनी कधीही शाळेला यायचं नाही असं कधी. माझ्या बघण्यामध्ये सतत नियमित असणारा मुख्याध्यापक माझ्या आत्ताच्या नोकरीपर्यंतचा बागवान सर आहे. नियमितता हा त्यांच्याकडे गुण आहे. कधी काय काम आहे थांबलो अजिबात नाही. आणि त्यांच्यामुळं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व स्टाफ, सर्व शिक्षक चांगल्या प्रकारे काम करू शकलो. बघा, घराचा मुखिया, घराचा मुख्य माणूस, कुटुंब प्रमुख जर चांगला असेल तर आपल्याला चांगलं काम करावं वाटतं, चांगलं आपल्या हातून काम घडतं. आमचे आदरणीय बागवान सर सभागृह. सगळ्यांना टाळ्या वाजवा एकदा. आणि सरांना सॅल्यूट करायचं सगळ्यांनी. सॅल्यूट सर के लिए सॅल्यूट. तर माझ्या शब्दरूपानं, काव्यरूपानं थोडंसं जमेल असं मी आपलं वर्णन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असं काही नाही की अवाजवी नाही, जे मला दिसलेलं आहे सगळ्यांना ते पटण्यासारखं आहे, त्यांच्याशीच हे आहे. नाहीतर काहीतरी अतिशयोक्ती म्हटलो असं अजिबात नाही. मला बाकीचं लिहिता आलं असतो, पण ते तुमच्यामध्ये जे आहे तीच लिहिण्याचा मी प्रयत्न केला आहे. हे लिहिलेलं 90 ते 100% म्हणजे A+ मध्ये तुम्हाला लागू होते. धन्यवाद, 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 धन्यवाद.